नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अबकी बार चारसो पार असा नारा भारतीय जनता पक्षानं दिलेला आहे. त्यांना पंतप्रधान Narendra Modi यांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. मात्र केवळ विरोधासाठी विरोध हे एकमेव सूत्र असल्यामुळं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अबकी बार भारतीय जनता पक्ष तडीपार अशी घोषणा दिलेली आहे. ज्या इंडिया आघाडीमध्ये एक वाक्यता नाही, कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही, इंडिया आघाडी सोडा, महाराष्ट्रात जी पहिली युती झाली विरोधी पक्षांमध्ये ती Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्ष आणि वंचित आघाडी यांचंसुद्धा आता शेवटच्या टप्प्यात सूत जुळताना दिसत नाही असं चित्र आहे. अजून या तथाकथित महाविकास आघाडीमधली भांडणं मिटेना झालीत आणि भाजपला तडीपार करण्याची घोषणा मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे करत असल्याचं दिसून येते. आपण गेल्या कित्येक महिन्यांपासून बघत आलेलो आहोत की वंचित बहुजन आघाडीला सामावून घेण्याबद्दल काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गट असेल, हे दोन्ही पक्ष माध्यमांमध्ये तरी किमान बोलून आपण सकारात्मक आहोत आणि बाळासाहेब आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हावं अशी इच्छा व्यक्त करताना दिसत आहेत. तत्पूर्वी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षाची युती झाल्याचं बाळासाहेब आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रितपणे जाहीर केलेलं होतं. आता निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, निवडणुकीचा पहिला टप्पा, त्याच्या कार्यक्रमाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तरी महाविकास आघाडी या आघाडीमधलं जागांचं जे वाटप आहे ते अजून झालेलं नाही आहे. काँग्रेस पक्षानं मात्र आपल्या पद्धतीनं काही उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या आहेत. दुसरीकडं उद्धव ठाकरे यांनीसुद्धा परस्पर काही मतदारसंघांमध्ये उमेदवारांची घोषणा केलेली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या या घोषणा करण्याच्या भूमिकेमुळं काँग्रेस पक्षानं मध्यंतरी जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली होती. सांगली हा त्याचं एक उदाहरण देता येईल. काही दिवसांपूर्वी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी Shivsena पक्षामध्ये प्रवेश केला आणि उद्धव ठाकरे यांनी तत्काळ चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. वास्तविक गेल्या दोन निवडणुका सोडल्या तर सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. या राज्याचं चार वेळा मुख्यमंत्री पद भूषवलेले वसंतदादा पाटील यांचा हा जिल्हा आहे आणि त्यांचेच नातू विशाल पाटील हे सध्या काँग्रेस पक्षाकडून तिथे इच्छुक आहेत. अशातच उद्धव ठाकरे यांनी सांगली लोकसभेची महाविकास आघाडीची म्हणून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. यावरून गेल्या आठवडाभरापासून वादंग सुरू आहे. अजूनपर्यंत सांगली लोकसभा मतदारसंघाचा निर्णय झालेला नाही आहे. हे चित्र एकीकडं असताना दुसरीकडं विरोधी पक्षांमध्ये जी पहिली युती म्हणता येईल ती वंचित बहुजन आघाडी आणि Shivsena उद्धव ठाकरे पक्ष यांच्यामध्ये झाली. तर या युतीमध्ये कुणी कुठल्या जागा लढायच्या किंवा कसं काही सीट शेअरिंग होणार याचं काय ठरलं होतं का किंवा काय हे अद्याप कुणीच जाहीर केलेलं नाही. केवळ वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये एकत्र यायला पाहिजे, सहभागी व्हायला पाहिजे असा आमचा आग्रह आहे, असंच Sanjay Raut रोज माध्यमांमध्ये बोलताना आपल्याला दिसून येतं. नुकताच वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये पंधरा जागांमध्ये भांडणं सुरू असल्याचं सांगितलं. याचा अर्थ काय आहे किंवा अर्थ काय काढायचा, तर दोन्ही काँग्रेस आणि Shivsena उद्धव ठाकरे पक्ष यांचं एकमत होताना दिसत नाही आहे. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकर यांनी आपली भूमिका ही सव्वीस मार्च रोजी जाहीर करणार असल्याचं सांगितलेलं आहे. खरं तर बाळासाहेब आंबेडकर यांनी भूमिका ही एकला चलो रे अशीच घ्यायला हवी, परतीचे दोर कापलेले असल्याचं त्यांनी सांगून टाकायला हवं. कारण वंचित आघाडीला गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय पद्धतीनं ट्रीट केलेलं आहे, कशी ट्रीटमेंट दिलेली आहे हे आपण बघितलेलं आहे. स्वतः बाळासाहेब आंबेडकर यांनी माध्यमांमध्ये बोलताना तसं सांगितलेलं सुद्धा आहे की महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये वंचित बहुजन आघाडीला सामावून घेतलं जात नाही आणि त्यांची आधी बैठक होते आणि नंतर आम्हाला बोलवलं जातं. निवडणूक लागेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी एक वेळ ठीक होत्या, पण आता निवडणूक जाहीर झालेली आहे, मतदान प्रक्रियेचा पहिला टप्पासुद्धा सुरू झालेला आहे, तरी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं गुऱ्हाळ हे अजून थांबलेलं नाही आहे. बाळासाहेब आंबेडकर तर याला भिजत घोंगडा असं म्हणतात. केवळ जागा वाटपाच्या चर्चा आणि बैठका करत बसलो तर उमेदवार कधी जाहीर होणार आणि ते आपल्या मतदारसंघात प्रचार कधी करणार हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यावर वंचित बहुजन विकास आघाडीचे जे नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर हे नक्की विचार करतील आणि आपली भूमिका ही सव्वीस मार्च रोजी जाहीर करतील असं वाटतं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.